नमस्कार मित्रांनो, अनेक हिंदी मालिका आणि सिनेमामध्ये काम करून बॉलिवूडमध्ये ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणजेच मराठमोळी अभिनेत्री अश्विनी काळसेकर. अश्विनीने 2009 बॉलिवूड अभिनेता मुरली मुरली शर्मासोबत लग्नगाठ बांधली. मात्र लग्नानंतर 16 वर्षानंतरही या जोडप्याला मुलं नाही आणि याबद्दल अश्विनीने एका मुलाखतीत धक्कादायक खुलासा करत खंत व्यक्त केली आहे. आई होण्याची इच्छा असूनही स्वतःचं मूल नसण्याबाबत किडनीचा त्रासामुळे आपण आई होऊ शकत नसल्याचा खुलासा अश्विनीने केला आहे. अश्विनी म्हणाली, मला किडनीचा त्रास होता आणि त्यावेळेस सरोगसीची फॅशन नव्हती. आमच्याकडे इतके पैसेही नव्हते. डॉक्टर मला म्हणाले की तुमची किडनी भार उचलू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःचे किंवा मुलाचे नुकसान कराल आणि मग ते होऊ शकलं नाही. मला मुलं होऊ शकलं नाही. खरं तर हा नशिबाचा भाग आहे. मला वाईट तर खूपच वाटतं. मला पूर्ण वर्तुळात जगायचं आहे, पण ते शक्य झाले नाही. अभिनेत्री अश्विनी काळसेकर यांना लहानपणापासून एकच किडनी आहे. मात्र आई होऊ शकत नसल्याने अश्विनीने घरात दोन श्वान पाळलेले आहेत आणि त्यांनाच ती तिची मुलं मानते.